नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत कमी साहित्यात बनणारा व्हेज राईस कसा बनवायचा ते बघूया. तर कढईमध्ये मी तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं तूप टाकूया. तूप थोडं गरम झाले असता त्याच्यामध्ये काजू आणि किशमिश तळून घ्यायचे. काजू किशमिश तळून झाले आहे, ते आपण बाजूला ठेवलेत काढून. आता प्रथम टाकूया राई. राई चांगली फुलली की टाकायचं जिरं, कट केलेली हिरवी मिरची आणि 1 मिनिटासाठी चांगली परतून घ्यायची. मिरची चांगली परतली गेली आहे, त्याच्यात आता बारीक चिरलेला कांदा टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजूनही भाज्या ॲड करू शकता. आणि कांदा 1 मिनिटावर गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. कांदा 1 मिनिट परतल्यावर त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेलं टोमॅटो टाकूया आणि टोमॅटो पण 1 मिनिट चांगलं परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो चांगलं परतलं गेलं आहे, तर ह्या स्टेजला आपण तळून ठेवलेले काजू आणि किशमिश टाकून घेऊया आणि एक एक करून सुके मसाले टाकूया. हळद, थोडीशी धना पावडर, थोडंसं लाल तिखट, थोडासा कांदा लसूण मसाला, हे सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. सर्व साहित्य मसाल्यात एकजीव झाले आहे. या स्टेजला आपण दह्यात कालवलेला व्हेज बिर्याणी मसाला टाकतो आहे आणि हा 2 मिनिटांसाठी चांगला तेलात शिजवून घ्यायचा आणि तेल सुटून द्यायचं मसाल्याला. मसाला चांगला परतला गेला आहे, तेल सुटायला लागले आहे, तुम्ही बघू शकता. तर आता त्यामध्ये आपण शिजवलेला राईस टाकूया. हा बासमती तुकडा आहे, तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तांदूळ घेऊ शकता. आणि हे सर्व साहित्य आता या मसाल्यामध्ये राईसमध्ये कोट करून घ्यायचं अशा पद्धतीने. मी भात शिजवताना मीठ टाकलेले आहे, त्यामुळं मला आता काही गरज वाटत नाही आहे टाकण्याची. तुम्ही नसेल टाकले तर या स्टेजला मीठ टाकू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि 1 मिनटं वाफ काढूया.
तर तयार झाला आहे झटपट होणारा आपला व्हेज पुलाव. तर मी डेकोरेशन केलं आहे डाळिंबांच्या दाण्याने. तर तुम्ही नक्की बनवून बघा, अगदी झटपट होतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.